हे बघू शकता मित्रांनो, रुद्राक्षाचं झाड आहे. हे बघा, मंदिराच्या आतमध्येच बनवलं आहे. हे बघा, ह्याच्यापासून रुद्राक्ष बनतात, या झाडापासून. तर बघा मित्रांनो, ह्या काळ्या घोड्यावरून आम्ही आलो आहे. विराजची बाईक आहे. आता आम्ही कुठे वज्रेश्वरीला जातोय ना, आता आम्ही वज्रेश्वरीला जातोय. तर नमस्कार मंडळी, KONKANKAR DEVYA YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, मी आज आलो आहे नालासोपाऱ्याला. तर मी आणि माझा गाववाला आहे एक विराज म्हणून. तर आम्ही आज जात आहोत वज्रेश्वरी, गणेशपुरी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नवीन मंदिर बनलं आहे ना, तिकडे जाणार आहोत. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, आता आम्ही गणेशपुरीला आलो आहे. बघू शकता माझ्यासोबत विराज आहे, माझ्या गावाला. आता इकडचा संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ आम्ही दाखवणार आहोत. इथे गरम पाण्याचे कुंडे वगैरे आहेत आणि आजूबाजूला मंदिर आहेत, 4-5 अशी मंदिर आहेत. तर संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. चला कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, बाहेरून मंदिर बघा कसे आहेत. अशी बाहेरून मंदिर आहेत, मस्तपैकी कलर काम वगैरे केलेलं आहे. तर बघा मित्रांनो, मेन एंट्रन्स असा आहे इथून. हा बघा, इथून मेन मंदिराकडे जाण्याचा रोड आहे. इकडून पण जाऊ शकता तुम्ही, हे बघा, आणि इथून पण जाऊ शकता. तर या साईडला बघा सर्व स्टॉल आहेत आपले प्रसादांचे वगैरे. हे बघा, हे सर्व इथे स्टॉल आहेत प्रसादांचे. आणि ह्या साईडला सर्व तुम्हाला हार वगैरे, फुलं वगैरे सर्व भेटून जातील. हे बघा, इथे खूप असे स्टॉल आहेत. बघू शकता स्टॉल वगैरे आहेत हार वगैरेंची. आणि इकडे बघू शकता लहान मुलांची सहल वगैरे आली आहे. आणि हे बघा, परमपूज्य भगवान श्री नित्यानंद महाराज मंदिर गणेशपुरी समाधी आहे त्यांची इथे. आणि हा बघा आजूबाजूचा परिसर बघा, एकदम खूप छान असं प्रसन्न परिसर आहे. आणि इकडे सर्व स्टॉल आहेत फुलांची, हार वगैरे सर्व भेटतील इथे. इकडे ह्या पण ताई आहेत, 10-10 रुपयाला फुलं देतात वाडग्यातून. हे बघा यांच्याकडे.
लांब लांब
या साईडला बघू शकता मित्रांनो, चप्पल काढायचं स्टँड आहे. इथे तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट चप्पल काढू शकता. आणि हे आपलं ते गणेशपुरी नित्यानंद महाराजांची समाधी आहे इथे. बघू शकता कसं बनवलं आहे. खूप असं मोठं मंदिर आहे. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे तुम्हाला बाहेरूनच दाखवतो मी. हे बघा,
बाजूला
आणि इथे महादेवांचं मंदिर आहे.
भीमेश्वर महादेव मंदिर आहे.
हे बघा, आतमध्ये ती महाराजांची समाधी आहे. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, नित्यानंद बाबांनी पावन केलेल्या कुंडांची पवित्र कुंड आहेत गरम पाण्याची. आणि इथे येण्याची वेळ बघा, सकाळी 3 ते रात्री 10:30 पर्यंत आहे. आणि इथे सर्व सूचना लिहिल्या आहेत, वाचून घेऊ शकता तुम्ही. हे बघा, आता तुम्हाला मी महादेवांचं मंदिर आणि हे दाखवतो, गरम पाण्याचे कुंड. तर या साईडला बघू शकता महादेवांचे वाहन नंदी आहे इथे. आणि तिथूनच पुढे गेल्यावरती आपल्याला गणपती बाप्पा यांची मूर्ती लागते. आणि इकडे बघू शकता इथे कासव आहे आणि या साईडला विष्णू नारायण आहेत बहुतेक. तर मित्रांनो, गाभाऱ्यामध्ये बघू शकता अशी महादेवांची स्वयंभू पिंडी आहे. या साईडला बघू शकता गरम पाण्याची कुंड आहेत. ही बघा, असंच आडवं चल, आडवं चल. हे बघा कुंड आहे तिथे. कॅमेरा अलाउड नाही मित्रांनो, तरी पण चोरून आम्ही करतोय. बघा मित्रांनो, सर्व गरम पाण्याची कुंड आहेत. 3-4 कुंड आहेत गरम पाण्याची. मित्रांनो, पाठचा परिसर बघा केवढा अवाढव्य असा. हे बघा, खूप मोठासा परिसर आहे. आणि इथे ते नित्यानंद महाराज यांची समाधी इथे आहे, मंदिर गणेशपुरी. सर्व लहान मुलांसाठी खेळण्यांचे दुकान आहेत, बघू शकता. हे बघा गाडी वगैरे. आणि इथे तुम्हाला प्रसादी वगैरे भेटून जाईल.
एक रुपया कमी नाही होणार.
हे बघा, ते सर्व स्टॉल आहेत. आणि इथे तुम्हाला खाण्यापिण्याची पण सुविधा आहे. हे बघा, इथे तुम्हाला वडापाव वगैरे, इथे नाश्ता वगैरे भेटून जाईल.
इकडे पार्किंग आहे.
आणि इकडे ते आपले गणेशपुरी मंदिर आहे आतमध्ये. आणि या साईडला पार्किंग आहे. हे बघा, या साईडला तुम्ही गाडी वगैरे आणला तर पार्क करू शकता. आणि इथून आतमध्ये जायचा गेट आहे. तर बघा मित्रांनो, ह्या काळ्या घोड्यावरून आम्ही आलो आहे. विराजची बाईक आहे. आता आम्ही कुठे वज्रेश्वरीला जातोय ना, आता आम्ही वज्रेश्वरीला जातोय. आता इथून जवळच.
गावदेवी मंदिर आहे ते. तर मित्रांनो, गणेशपुरी आणि वज्रेश्वरी यांच्यामध्ये 2 किलोमीटरचं अंतर आहे. तर तुम्ही बाईकने आलात तर 5 मिनिटामध्ये जाऊ शकता. मित्रांनो, आमचं आता गणेशपुरी तर फिरून झालं आहे. आता आम्ही वज्रेश्वरीला आलो आहे. गणेशपुरीवरून वज्रेश्वरी 2 किलोमीटरवर आहे, म्हणजे बाईकने तुम्ही 5 मिनिटामध्ये येऊ शकता. आता तुम्हाला मी वज्रेश्वरीचा व्हिडिओ दाखवणार आहे, तर व्हिडिओ बघित राहा संपूर्ण. तर मित्रांनो, समोर बघू शकता तिकडे वज्रेश्वरी मंदिर आहे. या साईडला तुम्ही पार्किंग वगैरे करू शकता. बघा लोक किती येत आहेत. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, पार्किंग वगैरे आहे आणि इकडे तुम्हाला ओटी वगैरे भेटून जाईल. हे बघा, प्रसादी ओटी वगैरे भेटून जाईल. हे बघा, साड्या वगैरे आहेत. समोर बघू शकता वज्रेश्वरी मंदिर आहे, हे बघा. आणि इकडे तुम्हाला ओटीचं सामान वगैरे भेटून जाईल. हे बघा, हे तुम्हाला कढी वगैरे हे ते भेटून जाईल. हे सातारा कंदी पेढा, ते कंदी पेढा भेटतील. आता आपण मंदिरामध्ये जाऊया वरती. तर मित्रांनो, तुम्ही इथे चप्पल वगैरे काढू शकता खाली पायथ्याशी आणि वरती आपल्याला जायचं आता मंदिरामध्ये. हे बघा, ठाणे जिल्ह्यामध्ये येतं मंदिर. हे बघा, हे बघा, इथून आपण वरती आलो खालतून. इथे आपलं कासव आहे. हे बघा. तर मित्रांनो, गर्दी बघू शकता किती आहे. आज संडे आहे, त्यामुळे खूप म्हणजे खूप गर्दी आहे इथे. हे बघा, आणि या साईडला तुम्हाला प्रसादीसाठी लाडू वगैरे भेटतील. हे बघा, आणि वरती पण तुम्ही चप्पल काढू शकता. हे बघा, इथे स्टँड आहे. खालती काढू नका, वरतीच काढा, म्हणजे सेफली राहतील. आणि इथे आपली छोटी छोटी मंदिर आहे. हे बघा, हे बघा, इथे नंदी आहेत आणि आतमध्ये स्वयंभू पिंडी आहे शंकर महादेव यांची. हे बघा, आणि इथे गणपती बाप्पा आहेत.
हे बघा, आतमध्ये स्वयंभू पिंडी आहे, ते शंकर महादेवांची हे मूर्ती आहे इथे. हे बघा. तर मित्रांनो, या साईडला बघू शकता मंदिर आहे इकडे बघा. आणि या साईडला असे समाधी आहेत 2-3 कोणाची तरी. हे बघा, ते सर्व तुम्ही वाचून पाहू शकता सर्व. हे बघा, इथे एक समाधी आहे आणि याच्या बाजूला पण आहे. इकडे बघा, अशा 4 समाधी आहेत इथे. हे बघा, आणि मंदिराचा परिसर बघा, पाठून बघा मंदिर खूप छान असं मंदिर वाटतंय. हे बघा, आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे. तर या साईडला बघू शकता बजरंगबली यांचं मंदिर आहे छोटंसं. या साईडला बघा मित्रांनो, ते शौचालय वगैरे आहे वरती, त्या साईडला आहे ते बघा, तिकडे आहे.
30 किलोची सांगितली आहे, तर त्यांनी दिली बनवून तर ठीक आहे, नाही दिलं तर मग बोलवणार आहे की नाही?
आणि ह्या साईडला मंदिर आहे हे बघा. आणि इकडून वरती जायला इकडे वॉशरूम वगैरे आहे, सुविधा आहे तिकडे.
नाही काय नाही, एकदमच बुधवारी सकाळी.
तर बॅक साईडने बघा मंदिर कसं आहे, एकदम अप्रतिम असं मंदिर वाटतंय. हे बघा, आणि पाठचा सर्व हा परिसर आहे मंदिराचा.
देवी
तर या साईडला बघू शकता मित्रांनो, साडी प्रसादालय आहे. इथे तुम्ही देवीच्या ओटीसाठी साडी वगैरे घेऊ शकता. खूप साऱ्या अशा साड्या आहेत आतमध्ये. तर मित्रांनो, या मंदिरामध्ये बघू शकता हे झाड आहे संपूर्ण, हे मंदिराच्या आतमध्येच झाड आहे. हे झाड बहुतेक रुद्राक्षाचं झाड आहे, ह्याच्यापासून रुद्राक्ष बनवली जातात.
जी
तर मित्रांनो, हे झाड रुद्राक्षाचंच आहे, बघू शकता. या झाडाची पूजा वगैरे केली जाते आणि बाहेरून त्यांना असं मंदिरासारखं बनवलं आहे आणि वरती असं झाड गेलं आहे. तर मित्रांनो, लाईन बघा किती आहे, संडे आहे आज. हे बघा, खूप सारी अशी लाईन आहे, खूप म्हणजे खूप मोठी अशी लाईन आहे. लाईन बघा मित्रांनो किती आहे, हे बघा संपूर्ण लाईनच आहे. पुढे पण आहे बाहेर. तर मित्र, मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे जरासुद्धा, त्यामुळे व्हिडिओ करू शकलो नाही. इकडे बघू शकता मी चोरून थोडाफार व्हिडिओ केला. इथे 3 देवी आहेत.
फोटो काढला, फोटो काढला. तर मित्रांनो, वरून व्ह्यू बघा मंदिराचा, खूप छान असं व्ह्यू वाटतोय. आणि इथे वरती डोंगर आहे, इथे लोक बसायला वगैरे जातात. आणि इथे तुम्हाला वॉशरूमची सुविधा आहे बघा, इथे स्त्रिया, इथे पुरुष, इथे तुम्ही वॉशरूमला जाऊ शकता. आणि वरती डोंगर आहे, तिथे बसायला वगैरे जातात लोक. आणि हे खालती मंदिर आहे. मित्रांनो, आता आमचं वज्रेश्वरी मातेचं दर्शन करून झालं आहे. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये तीन मूर्ती आहेत, एक रेणुका माता, वज्रेश्वरी माता आणि कालिका माता अशी तीन देवींच्या मूर्ती आहेत. आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे व्हिडिओ करता आला नाही. तर व्हिडिओ हा जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवीन व्हिडिओसोबत भेटू. चला.